नेते मंडळींच्या वारसदारांना धक्का, निष्ठावंत कार्यकर्त्यांना फटका. गेल्या 3.5 वर्षापासून रखडलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकांच्या आरक्षणाची सोडत काल जिल्हाधिकारी कार्यालयातील महाराणी ताराबाई सभागृहात करण्यात आली. आपल्याला हवं असणारं आरक्षण पडेल या आशेवर असलेल्या अनेकांना अन्य प्रवर्गाचं आरक्षण पडल्यामुळं धक्का बसला असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. काही मतदारसंघांमध्ये स्वतः रिंगणात उतरण्याच्या तयारीत असणाऱ्या कारभाऱ्यांना आता उमेदवारीसाठी मतदारसंघाची चाचपणी करावी लागत आहे. इच्छुक असणाऱ्या नेत्यांच्या वारसदारांनाही नैराश्य पत्करावं लागत आहे. झालेल्या आरक्षण सोडतीमुळे सर्वच पक्षात व गटागटांमध्ये उमेदवारीसाठी रस्सीखेच होणार असून जिल्हा परिषद निवडणूक चुरशीची ठरणार यात काही शंका नाही. जिल्हा परिषद निवडणुकांसाठी ज्या कार्यकर्त्यांनी गेली 3.5 वर्ष जोरदार तयारी केली होती त्या कार्यकर्त्यांना या जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये संधी मिळेल का? नेते मंडळी आपल्या वारसदारांसाठी निष्ठावंत कार्यकर्त्यांना मिळणारी संधी काढून घेणार की निष्ठावंत कार्यकर्त्यांना संधी दिली जाणार का, हे पाहणं आता गरजेचं आहे. तसेच नेते मंडळी आपल्या वारसदारांसाठी जवळच्या मतदारसंघातून निवडणूक लढवण्याच्या तयारीला लागले आहेत. त्यामुळे आता निष्ठावंत कार्यकर्ते की नेत्यांचे वारसदार या दोघांमध्ये नेमकी संधी कोणाला मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. जर नेत्यांनी आपल्या वारसदारांना संधी दिली तर निष्ठावंत कार्यकर्त्यांना मोठा धक्का बसणार आहे. त्यामुळे जिल्ह्यातील नेते मंडळींचा कस पणाला लागणार आहे. Bureau report, Majha Maharashtra news, Kolhapur.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.